मित्र, आपल्याला दिसणारं सदरील झाड चिकट गोणी चिकट गोणीचं असून खूप गोड असं फळ असते हे. हे आपण पाहू शकता. हे बघा, इतकं गोड असते. झाडे सावलीसाठी खूप सुंदर असते, दाट सावली असते झाडाची. सध्या आपण आमच्या बारव विहिरीवर आहोत, जी की बारव विहीर आहे. सर्व तरफ चिरेबंदी बांधकाम आहे, सुंदर असं बांधकाम. पाणी थोडंफार आता वाढलेलं आहे. अजून पावसा तेवढा दाट जास्त पावसाळा झालेला नाही. झाल्याच्या नंतर ही विहीर फक्त एक दीड दोन फूट शिल्लक असते. वर आपल्याला दिसते बघा, पाण्यानं रेष मारण्यात आलेली आहे, पाण्याची खूण आहे. एवढं विहीर भरते ही सर्व. पण आता सध्या अजून पाऊस दाट झालेला नाही, जास्तीचा पाऊस झाला नसल्यामुळं आणि ह्या पायऱ्यासुद्धा सर्व भरून जातात.
फोनपेवर पंधरा रुपये मिळाले.
आपण पाहू शकता, हे जुन्या पद्धतीनं ट्रॅक्टरनं पेरलेलं सोयाबीन आहे. तणनाशक मारल्यामुळे मधल्या तणाचा अशा पद्धतीने नायनाट व्हायलेला आपल्याला दिसत आहे. श्रीकांत माली पाटील यांच्या वावरातील हे दृश्य आहे. तसेच आपण दुसरं एक चिकट गोणीचं झाड पाहू शकता. खूप फळानं लगडलेलं आहे. आपण पाहू शकता, भरपूर असं फळ आलेलं आहे. गोड असं फळ खावंच वाटतंय. हे माझ्या पीक वावरातील पीक असून याच्यासाठी आपण तणनाशक मारलेलं होतं. तणनाशक मारल्यामुळं तणावर अशा पद्धतीचे हे डाग पडतात आणि त्याच्या मुळा कुजायला चालू होतात. पाहू शकता आपण, ट्रॅक्टरनं पेरलेलं असल्यामुळं थोडंफार कुठे पातळ झालेलं आहे, पण बऱ्यापैकी आहे. आणि सध्या असं पानावर छिद्र पडत आहेत मित्र, फवारणीची नितांत गरज आहे.
हे बेड वरील सोयाबीन आहे. पावसाची थोडं कमतरता आहे. हा रानडुकरानं खड्डा केलेला आहे. हे आपण त्याचे पावलाचे ठसे बघू शकता. हे रानडुकराच्या पावलाचे ठसे आहे ते. आता आपण जो चिकट गोणीचं झाड बघितलात त्या झाडाच्या खाली ते वास्तव्य करत आहेत. हे आपल्या विहिरीच वावरातील टोकन केलेलं सोयाबीन आहे. वाढ बऱ्यापैकी होत आहे. तणनाशक आपण मारलेलं आहे. आपल्याला आता कीटकनाशकची फवारणी करायचं आहे. ही तणविरहित वावर आहे. यामध्ये तण कमी असल्यामुळं त्या सोयाबीनच्या नंतर दुसऱ्या दिवशी या सोयाबीनची टोकन केलेली आहे. हे आपली होळाच्या कडेची विहीर आहे. पाणी अजूनही वाढलेलं नाही. पाण्याची आवश्यकता आहे. ज्यावेळेस भरपूर पाणी होईल त्यावेळेस विहिरीला पाणी वाढेल. आपण तणनाशक मारून धुऱ्याला थोडं निर्मळ ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे तणविरहित वावर आहे.